नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सुधांशूला ड्रॉइंग करायची होती, तर ड्रॉइंग केलेली आहे त्याने डकची आणि त्याला कलर करायचा होता. त्याला सांगत होते कसा कसा कलर करायचा. त्याला डार्क कलर करायचा नव्हता, लाईट असा कलर करायचा होता. तर तो छान कलर करत होता. कलर करता करता म्हणत होता, मम्मा मला काहीतरी खायला देणार, snaks वगैरे, भूक लागली आहे. तर मी म्हटलं चला काहीतरी बनवायला स्टार्ट करूया. तर मी बनवतेच तोपर्यंत त्याची कलर करणं झालेलं होतं. पाहू शकता, तो तुम्हाला दाखवायला आला लगेच, पण लाईट कलर केला आहे, काही जास्त ड्रा डार्क केलेला नाही त्याने. तर खूप छान असा कलर केला त्याने. त्याच्यानंतर मी इथे स्टार्ट करते रेसिपीला. तर अगदी झटपट होणारी recipe आहे, अगदी थोड्या वेळामध्ये आणि मुलांसाठी खूप छान लागते, कुरकुरीत होते. तर इथे मी पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. छान गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत एक चमचा जिरे टाकलेले आहेत. तर जिरेला छान असं आपल्याला कडवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे. तर पाणी इथे मी एक ग्लास वापरलेला आहे, तर एका ग्लासच एवढं बनवून घेणार आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. जर तुम्हाला लाल तिखट म्हणजे तिखट पाहिजे असेल तर तुम्ही इथे लाल तिखटही घालू शकता, पण त्याच्यानंतर अगदी थोडंसं लाल तिखट टाकले म्हणजे जास्तच असं सपक होऊन जाईल आणि मुलांना टेस्ट नाही येणार, म्हणून अगदी थोडंसं मी वरून लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही लाल तिखटऐवजी मिरचीचा ठेचा करून टाकू शकता, तो पण खूप छान होतो. तर कोथिंबीर टाकू शकता. तर इथे काहीच नाही टाकलेलं, फक्त लाल तिखट आणि मी इथे जिरे टाकलेले आहेत आणि चवीप्रमाणे मीठ. तर आता पाण्याला छान उकळी आलेली आहेत आणि इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा भाजलेला रवा नाही आहे, कच्चा रवा आहे. तर कच्चा रवा आपल्याला टाकायचा आहे. आता ह्या पाण्यामध्ये उकळते आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता घट्ट असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं टाकते आणि मस्त हलवून घेते, गाठी व्हायला नको आहेत म्हणून अशा प्रकारे थोडं थोडं टाकायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी मिक्स करून घेते आणि रव्याच्या सहसा गाठी होतच नाही आहेत म्हणून आपल्याला टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी इथे पूर्ण रवा टाकलेला आहे आणि थोडंसं पातळ झाल्यासारखं वाटतंय, पण आता छान रवा फुगल्यानंतर नाही का छान असं एकजीव होऊन जातो आणि घट्ट होऊन जातो. तर एवढा घट्ट पाहिजे आपल्याला, जास्त असं पातळ नको. तर अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर आता हे रेडी झालेलं आहे. याला दोन मिनटं मी झाकून छान वाफवून घेते, म्हणजे छान असा रवा फुगेल. तर दोन मिनटं छान वाफवून घेतलेला आहे. दोन मिनटानंतर एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे. तर आता हे पूर्ण रवा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आता पाच ते दहा मिनटं आपल्याला थांबावं लागेल. तर पाच ते दहा मिनटं थांबवून छान याला थंड करून घेणार आहे. गरम गरम आहे, हाताला चटके लागू शकतात म्हणून आपल्याला थांबायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला गरम गरममध्ये हाताला चटका लागू शकतो. त्याच्यानंतर इथे पाहू शकताय झालेला आहे थंड आणि मी अगदीच जास्त थंड नाही झालेलं, नॉर्मल थंड झाले, हाताला चटके तेवढे नाही बसत आहेत. आता हा काय करायचं आपल्याला, हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आता एका साईडकडून आपल्याला अशा प्रकारे जास्त थंड झाल्यानंतर असं गोल गोल नाही होणार आणि कसं आपण मध्ये छिद्र पाडल्यानंतर उरल्यासारखं होतं, म्हणून कोमट असतानाच आपल्याला हे छान अशा प्रकारे त्याचा आकार बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी छान असे snaks बनवते, तर अशा प्रकारे याचा आकार बनवून घेते. तुम्हाला जर असं नाही बनवायचं तर तुम्ही छान अशा सर्कल बनवू शकता, सर्कल पण खूप छान होतात. तर अशा प्रकारे मी बनवलेले आहे. काही काही मी सर्कलही बनवलेले आहेत, मुलांना माझ्या दोन्ही आवडलेले आहेत खूप छान. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला पटापट बनवून घ्यायचं आहे पूर्ण रव्याचं. वेळ लागत नाही, अगदी थोड्या वेळामध्ये पटापट असे हे बनवून तयार होतात. मी सगळे बनवून घेतलेले आहेत, काही सर्कल्स बनवले आहेत तर काही मी अशा प्रकारे वेगळा शेप दिलेला आहे. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही हे बनवून घेऊ शकता. तर ओजस्वी झोपेतून उठली होती, ओजस्वी झोप झाली होती आणि तिला पण माझ्याकडे यायचं होतं. मुलांना कसं खेळतात दिवसभर, पण झोपेतून उठल्यानंतर तिला माझ्याकडे यायचंच असतं. तर आता इथे वेळ नको जायला म्हणून मी पटापट तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल मस्त गरम झालेलं आहे आणि आता मी टाकून घेते त्याच्यामध्ये हे. तर पटापट आपल्याला जेवढे मावतील तेलामध्ये ना तेवढे टाकायचे आहेत. थोडे थोडे टाकून तळून घेणं घेण्यापेक्षा ना वेळ वाया जातो. जेवढे मावतील ना तेवढे टाकायचे आहेत. हे एकमेकांना चिकटत वगैरे बिलकुल नाहीत आणि तेलामध्ये तर चिकटणारच नाहीत म्हणा. तर पटापट मी टाकून घेते. थोड्या तळायला काय वेळ लागेल, म्हणजे ह्याचा कुरकुरीत असा कलर आला पाहिजे आणि छान छान असा ह्याचा कलर पण चेंज झाला पाहिजे, आतमधून पूर्ण असे छान तळल्या गेले पाहिजेत. थोडा वेळ लागेल, तर वेळ लागला तर लागला, पण recipe खूप खूपच छान होते. तर पाहू शकता मी अशा प्रकारे आता खालून छान तळल्या गेले तर त्याला पलटवून दुसऱ्या साईडने टाकते. तर गॅसची फ्लेम मी हायर ठेवलेली आहे. हाय गॅसच्या फ्लेमवर आपल्याला छान हे तळून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय तळल्या गेलेला आहे, कलर चेंज झालेला आहे. तर अजून दोन ते तीन मिनटं मी याला ठेवणार आहे. थोड्या थोड्या वेळानं अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे आणि पाहू शकताय रेडी झालेला आहे, कलर खूप छान आलेला आहे. तर बाहेर बाजारात मिळतात ना तसे कुरकुरे एकदम छान असे कलरफुल रेडी झालेले आहेत. मुलांना बघता क्षणी आवडतील. आता एका बाउलमध्ये मी काढून घेते. आणि राहिलेलं पण आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायचं आहे. आता पटापट मी राहिलेलं जे आहे ते पण टाकून तळून घेणार आहे. तेल अगोदरच गरम आहे.
तर सगळं राहिलेलं पण टाकलेलं आहे मी आणि हे पण छान मी तळून घेणार आहे. तुम्ही ही recipe एक ते दोन दिवस छान स्टोअर करून खाऊ शकता, मुलांना शाळेतही देऊ शकता. खरं तर बाहेरचे पदार्थ मुलांच्या शाळेमध्ये अलाउड नसतात, तर तुम्ही अशी recipe बनवून मुलांना snaks म्हणून देऊ शकता. घरी आल्यानंतर शाळेतून तुम्ही ही recipe त्यांना देऊ शकता, छोट्याशा भुकेसाठी देऊ शकता. नक्की ट्राय करा, खूप छान होते, एकदम कुरकुरीत होते. पाहू शकता किती छान दिसते. राहिलेलंही तळून घेतलेलं आहे, पूर्ण recipe रेडी आहे. तर मला तर खूप आवडली, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, तुमचे रिव्ह्यू द्यायला विसरू नका. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत, आतमध्ये सॉफ्ट आणि बाहेरून क्रंची असे, बिलकुल तेल वगैरे प्यायले नाही आहेत. नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Bye bye.